तर जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत उंच उंच डोंगरे, त्यातून उगवणारा सूर्य आणि सूर्याला जणू काही पकडण्यासाठी उंच उंच अशी मोठी मोठी झाडं, अशी माझी आजची सकाळ झालेली आहे. तर अशी सुंदर पहाट झालेली आहे. वाजलेले होते 6:30 फक्त आणि सूर्य किती मस्त उगवला आहे हेही पाहिलं. तर हे आहे आमचं हॉटेल जिथे आम्ही थांबलो आहोत आणि हे सगळ्याच रूम आमच्याच मेंबर्सनी भरलेल्या आहे. जवळपास आम्ही 7 ते 8 रूम बुक केलेल्या होत्या. सो ते सगळे मला गुड मॉर्निंग म्हणत आहेत आणि इथे आजी आणि नात मस्तपैकी झुल्याचा आनंद घेत आहेत. आता थोड्याच वेळात आमचं चेकआउट होणार होतं आणि आता आम्ही जाणार होतो Khajiarचं जे फेमस मिनी स्वित्झर्लंड आहे ते लोकेशन एक्सप्लोअर करण्यासाठी. आज होता आमचा लास्ट डे हिमाचलमध्ये. सो आम्ही आता इथून निघणार आहोत Khajiarच्या जे पण स्पॉट्स आलेत ते पाहण्यासाठी. चेकआउट झाले आता.
Hi guys.
<laughs>
Hi guys. Hi guys.
Mobile on केला की हाय गाईज चालू करते.
Hi guys. Hi guys. Hi guys सोडून दे.
सिरियसली स्वित्झर्लंडला आल्यासारखा फील होतो. मी कधी स्वित्झर्लंडला गेलेली नाही आहे, बट हेच एवढं सुंदर आहे तर मग ते स्वित्झर्लंड पण सुंदर असेलच, पण इंडियामध्ये आपल्या सगळ्यात सुंदर आणि ब्युटिफुल लोकेशन मस्त. एक नंबर आहे हे लोकेशन, एकच नंबर.
पुढे आपल्या भाषेमध्ये बोलायचं का?
पूर्ण हा व्ह्यू आहे.
कसं बोलवायचं कोणाला? कसं बोलवायचं? मोबाईल आपल्या
आलाय की निर्मल तर आलाय.
काय केलं मग निर्मल? काय केलं मग तुझं?
मी दोघं तर निधी पण आली, मग पोरं कुठे आहेत?
आली, हाय गाईज वरी आली. कॅमेरा देख रही. हाय गाईज, मेरी पार्टनर आहे ये, माझी पार्टनर आहे, ब्लॉगिंगची पार्टनर आहे.
ती मी पण आहे ना पार्टनर मध्ये.
ही माझी जुनी पार्टनर आहे, परमनंट पार्टनर आहे ही काव्या.
बेटा फोटो कर ले बच्चों का
आणि आता नवीन नवीन माझी पार्टनर जॉईन झाली आहे ब्लॉगसाठी.
DSLR से.
आगे देखो आगे. ह्याच मिनी स्वित्झर्लंडच्या तिथे अगदी सेंटरमध्ये आपल्याला एक छोटासा लेक आहे आणि दोन हट आहेत. तर इथे तुम्हाला इतके प्रचंड प्रमाणामध्ये छोटे छोटे फिशेस आहेत ज्यांना तुम्ही खायला वगैरे टाकू शकता, बट तिथे परमिशन तशी नाही आहे की तुम्ही काहीही टाकायची. इथे दोन माणसांनी ब्रेड घेतले होते, त्यांना टाकत होते खायला. सो त्यांच्याचकडनं काव्या आणि विदिशाने घेतले आणि ते त्यांना टाकत होते खायला. So it's very beautiful mini Switzerland at Khajiar. So सगळं पाहून झाल्याच्यानंतर आमचा ब्रेकफास्ट पण इथेच आम्ही केला होता. चहा, ब्रेकफास्ट सगळा झाला होता आणि आम्ही निघालो होतो आमच्या पुढच्या दिशेमध्ये. आता आम्ही निघालो होतो पुढच्या प्रवासाला, ते म्हणजे Dalhousie ला. तर इथून आम्हाला ॲप्रॉक्सिमेटली 2 तास लागले होते. आम्ही जेव्हा निघालो होतो तेव्हा अगदी 12 वाजले होते, सॉरी. तर आम्ही 2 वाजेपर्यंत तिथे पोहोचलो होतो Dalhousie ला. वेल, जातानाचा हे जे निसर्ग आहे ते खरंच डोळ्यामध्ये साठवून ठेवावं असं वाटतं. आणि मी 2 तासामध्ये थोडीसुद्धा बसलेली नव्हते, कंटिन्युअसली मी ह्या निसर्गाकडे पाहत होते. प्रणव, चलो चला, आता आलो आम्ही Dalhousie मार्केट आणि चर्च फिरायला जातोय.
काय?
इथे निधी आणि काव्या. इथून मला इथला व्ह्यू दिसला चर्चच्या बाहेर.
चल,
चर्चमध्ये गेलो होतो. आता
मी तुम्हाला स्टोरी सांगू.
पंचकुलामध्ये जाणार आहोत आम्ही. आणि इथे आम्ही बसलोय, थोड्या वेळासाठी रेस्ट करतोय, खूप थकलोय. पूर्ण घाटाचा प्रवास आहे त्यामुळे
जंगली झाड आहेत बाबा.
अजून 4-5 दिवसाचा प्रवास बाकी आहे. उद्याला आम्ही कटराला जाणार आहोत, तिथून मग जय माता दी वैष्णोदेवीचे दर्शन करायचे. सगळ्यात जास्त एक्सायटेड आहोत त्या प्रवासासाठी, because सगळं काही आम्ही माताच्या दर्शनाचा पहिला प्लॅन होता. सो उद्याचा दिवस खूप खास असणार आहे आमच्या सगळ्यांसाठी.
वेल, आता आम्ही जात आहोत पंचपुला वॉटरफॉलकडे. चर्चपासून ते पंचपुला वॉटर पार्कचं अंतर होतं जवळपास 2.5 किलोमीटर, बट उतरता रस्ता होता, पूर्ण डोंगर खाली उतरून यायचं होतं वॉटरफॉलकडे. सो त्यामुळे आम्ही चालत जाणं प्रेफर केलं. तर इथे आत्ता आम्ही पोहोचलेलो आहोत पंचपुला वॉटरफॉलकडे. अंतर खूप कमी आहे. गाडीने जर गेलात तुम्ही तर 8 मिनटामध्ये तुम्ही पोहोचू शकता आणि मी चालत गेलो होतो, त्यामुळे आम्हाला 20 ते 25 मिनिटे लागलेले होते.
मार्केट आहे ना हे?
आणि इथे आहे त्यांचं पंचपुलाचं छोटंसं मार्केट पण आहे, जिथे तुम्हाला वुलन्सचे कपडे, शॉल्स वगैरे बरेच काही व्हरायटी पाहायला मिळतील.
आहे पंचकुलाचं मार्केट. हे आहे पंचकुलाचं मार्केट पूर्ण. ह्या साईडला तुम्हाला पूर्ण मार्केट पाहायला मिळेल. अजून वरती आम्हाला जायचं बाकी आहे. मधुरा, काय करायचं माहिती का, की कुठलंच प्री प्लॅनिंग नाही करायचं. तर हा आमचा आजचा हिमाचल प्रदेशमध्ये लास्ट डे आहे. We really miss this all beauty. इतका सुंदर पहाडी एरिया आणि सगळं काही म्हणजे एकदम ऑसम आहे. लाईफमध्ये एकदा तरी हिमाचलचा ट्रिप असलाच पाहिजे आणि मी तर म्हणेल की 2-3 वर्षात एकदा हिमाचल प्रदेश झालाच पाहिजे, कारण खूप सुंदर आहे. क्लायमेट खूप सुंदर होतं. मेमध्ये सुद्धा स्नो होता, थंडी जाणवली आम्हाला खूप छान आणि सगळे माउंटन्स आहेत खूप सुंदर. म्हणजे एक ना एक गोष्ट आपल्याला असं वाटतं की आपण कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करावी, बट जे इन्क्रेडिबल इंडिया म्हणतो त्या टाईपचं इथे पूर्ण एरिया आहे. सो तुम्ही पण ट्राय करा, एकदा व्हिजिट नक्की करा हिमाचल प्रदेशमध्ये. तर आम्ही आज आलेलो आहोत पंचकुलामध्ये. सगळं फिरून झालेलं आहे. या सनसेट होणार आहे थोड्या वेळाने आणि आजच रात्री आम्ही कटराला निघणार आहोत. ओव्हरनाईट प्रवास असणार आहे आमचा. I think आम्ही मॉर्निंगला पोहोचू कटरामध्ये आणि त्यानंतर मग वैष्णोदेवी. सो हा आजचा ब्लॉग मी इथेच क्लोज करते, because आता रात्रीचं जेवण आणि जेवण झालं की आम्ही प्रवासाला लागणार आहोत. सो I really hope तुम्हाला आजचा हा ब्लॉग नक्की आवडला असेल आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असाल, do subscribe आणि व्हिडिओ लाईक करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की ह्या ज्या ट्रॅव्हलिंगच्या सिरीज आहेत माझ्या फॅमिली ट्रिपच्या, तुम्हाला आवडल्या की नाही ते. चला, पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटूयात. Bye bye.